राज्यात सध्या मंत्री आणि अधिकारी हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचं कथित प्रकरण जोरदार चर्चेत आहे. काँग्रेस नेत्यांनी याबाबत खळबळजनक दावे केले आहेत, पण अद्याप हे मंत्री आणि अधिकारी कोण आहेत याचा खुलासा मात्र झालेला नाही. जर हा खुलासा झाला तर राज्याच्या राजकारणात मोठा भूकंप होऊ शकतो. या हनी ट्रॅपच्या चर्चेच्या अनेक थेअरीजही सांगितल्या जात आहेत. यामध्ये चार मंत्र्यांच्या नावाची चर्चा देखील सुरू आहे. याबाबत काही राजकीय नेत्यांनी काही खळबळजनक माहितीही दिली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, तसंच कोणाकडे याबाबत काय माहिती आहे जाणून घेऊयात. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचंकायमहाराष्ट्र. तर मंडळी, राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू असताना काँग्रेस नेते नाना पटोले यांनी भर सभागृहात एक पेनड्राईव्ह दाखवत अनेक मंत्री आणि अधिकारी हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचा खळबळजनक दावा केला होता. नाशिकच्या एका हॉटेलमध्ये हा प्रकार घडल्याचा दावाही त्यांनी केला होता. त्यांच्या या दाव्यावर शेवटच्या आठवडा प्रस्तावावर उत्तर देताना मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी विधानसभेत यावर चर्चाही केली होती. हनी ट्रॅप वगैरे प्रकरण बोगस आहे, उगाचच सनसनाटी निर्माण करण्यासाठी याची चर्चा सुरू आहे, त्यामुळे उगाचच अनेक मंत्री एकमेकांकडे संशयानं पाहत असल्याचंही त्यांनी म्हटलं होतं. विरोधकांनी चर्चेत राहण्यासाठी या विषयाला हवा दिली असल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांनी याला जास्त महत्त्व न देता विषय संपवला होता. पण पावसाळी अधिवेशनाची सांगता होताच पुन्हा या प्रकरणानं उचल खाल्ली, कारण या प्रकरणाच्या चौकशीसाठी पोलिसांचं एक तपास पथक नाशिकला रवाना झालं होतं. त्यानंतर याची पाळंमुळं थेट जळगावपर्यंत पोहोचली. भाजपाचा सदस्य असलेल्या प्रफुल्ल लोढावर हनी ट्रॅपचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा लोढा जळगाव जिल्ह्यातील जामनेरचा रहिवासी आहे. त्याच्यावर मुंबईत एक पॉक्सो कायद्याअंतर्गत आणि दुसरा बलात्कार आणि हनी ट्रॅप प्रकरणी असे दोन गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. या लोढाच्या जामनेरच्या घरावर पोलिसांनी छापेमारी करत त्याच्या घरातून लॅपटॉप, पेनड्राईव्ह आणि इतर काही इलेक्ट्रॉनिक वस्तू जप्त केल्या आहेत. तसंच साकीनाका पोलिसांनी चकाला इथल्या लोढा हाऊसमधून त्याला अटकही केली आहे. जामनेरमध्ये असताना सुरुवातीच्या काळात या प्रफुल्ल लोढाचं आणि भाजपाचे वरिष्ठ नेते आणि मंत्री GirishMahajan यांच्याशी चांगलं सख्य होतं, पण नंतर त्यांच्यामध्ये वितुष्ट आलं आणि त्यानंतर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्याचवेळी आपण एक बटन दाबलं तर सगळं काही उघड होईल असं महाजन यांचं नाव न घेता दावा केला होता. त्यानं EknathKhadse यांनाही टार्गेट केलं होतं. त्यानंतर त्यांना पुन्हा भाजपाशी जुळवून घेतलं. दरम्यान संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री DevendraFadnavis या प्रकरणी दिशाभूल करत असल्याचं सांगत GirishMahajan आणि PrafullLodha यांचा एकत्रित फोटो ट्विट करून खळबळ उडवून दिली.
तसंच या कथित हनी ट्रॅप प्रकरणाची सीबीआय चौकशीची मागणी केली होती. राऊत यांनी म्हटलं की मुख्यमंत्री DevendraFadnavis विधानसभेतही दिशाभूल करतात, महाराष्ट्रात हनी ट्रॅप नाही असं त्यांनी सांगितलं. या एका फोटोची सीबीआय मार्फत चौकशी होऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी होईल. चार मंत्री अनेक अधिकारी या हनी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. शिवसेनेतून फुटलेले चार तरुण खासदार याच ट्रॅपमुळे पळाले असा दावाही त्यांनी केला. त्यानंतर एकनाथ खडसे यांनी देखील या प्रकरणावर भाष्य केलं. त्यांनी म्हटलं की PrafullLodha हा भाजपाचा एक सामान्य कार्यकर्ता होता, तोही सात आठ वर्षांपूर्वी. आर्थिकदृष्ट्या अत्यंत कमजोर वर्गातला होता. नंतर त्याचे राजकारण्यांशी आणि गिरीश महाजनांशी संबंध आले. या माध्यमातून सध्या तो पन्नास साठ कोटी रुपयांचा मालक असल्याचं म्हटलं जातं. PrafullLodha महाजनांना म्हणत होता की मी पोलिसांकडे तक्रार दिलेलीच आहे, जर एक बटन मी दाबलं तर सारं उघडकीस येईल. तसंच ट्रायडंट हॉटेलला काय काय केलं ते सर्व जगाला सांगेल असं त्यानं दावा केल्याचं खडसे यांनी सांगितलं. दुरावा झालेला असतानाही मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्या उपस्थितीत त्याला पुन्हा भाजपामध्ये प्रवेश देण्यात आला. हा चमत्कार कसा काय घडला असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलाय. तसंच त्याची प्रॉपर्टी कशी वाढली याचीही चौकशी करायला हवी असं खडसे यांनी म्हटलंय. तसंच हा हनी ट्रॅपचा विषय वेगळा आहे, यामध्ये अधिकारी वगैरे नाहीत दिसत, यात अनेक राजकीय व्यक्ती असण्याचा संशय आहे. या हनी ट्रॅप प्रकरणाची मुख्यमंत्री खोलात जाऊन चौकशी करतील अशी मला आशा आहे. यासाठी एस आय टी स्थापन करावी, त्यामार्फत खोलवर जावं, यातून एकामागोमाग एक गोष्टी बाहेर येतील. मला माहिती आहे, पण मी दाव्यानं सांगू शकत नाही. याचे धागेदोरे महाजनांपर्यंत पोहोचू शकतात असं मी आज म्हणू शकत नाही. पोलिसांनी याचा तपास करावा असं एकनाथ खडसे यांनी म्हटलंय. तसंच या हनी ट्रॅप प्रकरणावर भाजपाचे नेते आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील भाष्य केलं आहे. बावनकुळे म्हणाले, लोकांची करमणूक करण्याचा हा प्रकार आहे. इतका गंभीर विषय आहे तर विरोधक सभागृहात का बोलले नाहीत? इतके दिवस का थांबले? यात अडकलेले चार मंत्री कोण हे मला माहीत नाही. ज्यांनी आरोप केले त्यांनाच विचारा. सीडी लावा नाहीतर काही करा, कोणी घाबरणार नाही. खडसेंच्या आरोपांवर बोलताना काही नेत्यांना स्फोटक वक्तव्य करण्याची सवयच लागली आहे असंही बावनकुळे यांनी म्हटलं आहे. तर मंडळी, या सगळ्या हनी ट्रॅप प्रकरणामागचं खरं सत्य नक्की काय आहे? या चौकशीतून खरोखरच मोठमोठी नावं बाहेर येतील का, की हा सगळा फक्त राजकीय खेळ आहे? तुमच्या मते या प्रकरणात कोणाचा पर्दाफाश होऊ शकतो आणि यामुळं राज्याचं राजकारण किती हलणार आहे? आपले विचार आणि अंदाज कमेंट्समध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचंकायमहाराष्ट्र.